jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरातील सेंट लूक हॉस्पिटलजवळ BHMS शिक्षण घेतलेल्या 28 वर्षीय डॉक्टर तरुणाला पैशाची मागणी करत मारहाण करत त्याचे 4 दात पाडून त्याच्याकडील रोकड व मोबाईल लुटून नेला. अहिल्यानगर येथील Vivekananda Medical Institute of Electropathy and Research Centre येथे BHMSच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेले प्रसाद जालिंदर पाहे हे आपले मित्र प्रमोद त्रिभुवन, प्रतीक नरवडे या समवेत मोटारसायकल घेऊन नेवासा रोडवरील मित्र सुनील मोरे यांच्या बांबूच्या दुकानात गेले होते. त्यावेळी ही घटना घडली. नगर तालुक्यातील कांबरगाव येथे तलावाच्या सांडवा दुरुस्तीसाठी मागील 5 वर्षापासून शेतकरी लघु पाटबंधारे विभागाला साकडे घालत आहे. मात्र पाटबंधारे विभागाचे शेतकऱ्यांच्या मागणीकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभाराला वैतागलेल्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं. नगर तालुक्यातील कामरगाव भोरवाडी सीमेवर वालुंबा नदीवर लघु पाटबंधारे खात्याअंतर्गत 55 वर्षापूर्वी मोठा तलाव बांधण्यात आला आहे. तलावामुळे कामरगाव, भोरवाडी व अकोळनेर या 3 गावांच्या पाणी योजना तलावाच्या पाण्यावर अवलंबून आहे. या गावांना तलावाखाली असणाऱ्या विहिरीतून बाराही माहे पाणी पुरवठा होतो. जिल्ह्यात यंदा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. मागील 5 मे पासून सुरू झालेल्या पावसाने आतापर्यंत 1846 शेतकऱ्यांच्या 836 हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. जिल्ह्यात सरासरी 91.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून गुरुवारी झालेल्या 7.8 मिलीमीटर पावसाने कर्जत, जामखेड आणि अकोले तालुक्यातील 174 शेतकऱ्यांच्या 88.40 हेक्टरवरील पिकांचं नुकसान केलंय. यंदा डाळिंब, आंबा, पेरू, केळी, लिंबू, टोमॅटो, बाजरी, कोथिंबीर आणि मका यांसारख्या पिकांना याचा सर्वाधिक फटका बसलाय. शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. नगर तालुक्यातील जेऊर येथील अतिक्रमणाचा विषय चांगलाच गाजत असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सरसेवाडी रस्त्यालगतच्या अतिक्रमण धारकांना नोटिसा देण्यात आल्या होत्या. सीना नदी पात्रातील अतिक्रमणे हटविण्यात येणार की नाही याबाबत ग्रामस्थ तसेच व्यावसायिकांच्या मनात देखील संभ्रम निर्माण होता. परंतु तहसील कार्यालयाच्या वतीने कुकडी पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंत्यांनी सीना नदी पात्रातील अतिक्रमणे हटविण्याबाबत नोटिसा देण्यात आल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून समजली. त्यामुळे लवकरच जेऊर येथील सीना नदी पात्रातील अतिक्रमणावर हातोडा पडणार असून नदीपात्र मोकळा श्वास घेणार असल्याचं समजतंय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अमर रहे अमर रहे शहीद संदीप गायकर अमर रहेच्या जयघोषात ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात आज दुपारी शहीद जवान संदीप गायकर यांच्या हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत अखेरचा निरोप देण्यात आला. पोलीस व सैन्य दलाच्या वतीने आकाशात बंदुकीतून फेरी झाडत शहीद जवान संदीप गायकर यांचं बलिदान व शौर्याला सलाम करण्यात आला. ब्राह्मणवाडा येथील शहीद जवान संदीप गायकर यांचे स्मारक उभारण्याची ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. शहरातील एका ब्युटी पार्लरमध्ये गेलेल्या अल्पवयीन तरुणीचे अपहरण केल्याप्रकरणी एका संशयित तरुणाच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. जयेश सुनील गायकवाड असे आरोपीचं नाव आहे. मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 12वीत शिक्षण घेणारी 16.5 वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे. ती मंगळवारी दुपारी राहुरी शहरातील एका ब्युटी पार्लरमध्ये बसली होती. यावेळी तेथे संशयित आरोपी जयेश गायकवाड बसला होता. त्यानंतर मुलगी बेपत्ता झाली. नातेवाईकांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. आरोपी गायकवाड यांनी मुलीचं अपहरण केल्याचा संशय असं फिर्यादीत म्हटलं आहे. हिंद सेवा मंडळाचे संचालक व उद्योजक अनंत देसाई यांच्या पुढाकारातून नव्या शैक्षणिक धोरणानुसार औद्योगिक क्षेत्रास कौशल्ययुक्त आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध व्हावे यासाठी अहिल्यानगरमधील उद्योजक व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांना एकत्रित आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच पुढील टप्प्यात फुले विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू काळकर यांच्यासमवेत गुरुवारी MIDC मधील उद्योजक व शैक्षणिक संस्थांची महत्त्वाची बैठक झाली.
कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्याबाबत यापूर्वी आंदोलन झाली. हे अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषण केलं. याबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होऊन संबंधित अतिक्रमणे सोमवारी हटवण्याचा निर्णय झाला. तसेच लेखी आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावात चौंडीत राष्ट्रीय स्मारक होण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असून त्याचाच भाग म्हणून नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक चौंडीत झाली. या बैठकीत मंजूर करण्यात आलेल्या 681 कोटींच्या चौंडी विकास आराखड्याचा शासन निर्णय लवकरच म्हणजे या आठवड्यातच जाहीर होईल असा विश्वास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी शनिवारी व्यक्त केला. येत्या 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या या चौंडीच्या भेटीच्या अनुषंगाने आवश्यक प्रोटोकॉल तयारी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.